हर हर माधव चिंतामण मोर्या आनंद देव भैरवाचा मोर्या अगदूम नगरा सोन्याची देवरी निळा घोडा पाने तोडा कमर कंदुरा अंगावर शाल डोक्यावर लाल पालथा सुंदरी आरती करी देववाणी नाना परी खोबऱ्याचा कुटका भांडऱ्याचा फटका सदानंदाचा येळको.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आज माझ्या मावशीची इथं जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता. माझ्या मावशीची इथला कार्यक्रम म्हणजे माझ्या माहेरची मामाची इकडची सगळीच मंडळी मला खूप दिवसानंतर भेटणार होती, तर त्यामुळे मी जरा जास्तच उत्साही होते. आल्या आल्या सगळ्या मंडळींना मी भेटून घेतलं. मंडळींना भेटता भेटता इकडं कोटमं भरायची पण वेळ झाली. मग काय, कोटमं भरायला मावशी आणि काकांची जोडी बसली. मस्त छान त्यांनी दया दुधाने सगळ्या देवांना आधी आंघोळ घालून घेतली आणि त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा देवांना छान मस्त अशी आंघोळ घालून देव कोरडे करून घेतले. देवांना आंघोळ घालून घेतल्यानंतर वाघे बाबांनी सांगितलं, चला नवरदेव नवरीने हाताच्या पाची बोटांनी मस्त छान असा देवांना भंडारा वा फुल भंडारा वाहून घ्या. आता नवरदेव नवरी म्हणजे कोण? आमचे मावशीन काका वारका. वाघे बाबांचं कसं राहतं, जे जोडी पूजेला बसन त्यांना ते नवरदेव नवरीच म्हणत असते. नवरदेव नवरीचं म्हणजेच आमच्या मावशी काकांचं हो फुल भंडारा होऊन झालं. त्याच्यानंतर ते म्हणले, चला पाचा पटापटा पाहुण्या मंडळीतली पाच जोड्या उठा. मग काय, पटकन पाहुण्या मंडळीतली चार पाच जोड्या उठल्या आणि मस्त छान त्यांनी पण फुल भंडारा या ठिकाणी देवबाप्पांना वाहून घेतला. वाघे बाबांनी दक्षिणा घ्यायच्या नादामध्ये जोड्यांना ते भंडारा लावायचं विसरले ना. मग काय, सगळीकडे एकच आहे, अरे वाघे बाबा भंडारा लावायचा राहिला, वाघे बाबा भंडारा लावायचा राहिला. मग काय, वाघे बाबा पटकन उठले आणि सगळ्या जोड्यांना पटापटा भंडारा लावून घेतला. हे पाय, हे आमचे दिवटे बरं का, म्हणजे आमच्या मामाचा मुलगा दिवट्या म्हणून बसला होता दिवटीला तेल घालायला. फुल भंडारा वाहून झाल्यावर मावशीने आणि काकांनी नैवेद्याला पाणी फिरून देवांना नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर मस्त छान अशी देवाची आरती झाली आणि नंतरून तळी भरून घेतली.
परत एकदा सगळ्यांनी आणि मी येळकोट म्हणल्या सदानंदच म्हणल्यानंतर येळकोट म्हणायचं. बोला बोला सदानंदाचा हर हर महादेव.
घरातली तळी भरून झाल्यावर सगळेजण जिथं कोटमा भरायचा आहे घराच्या शेजारी तिकडे जायला निघाले. मग काय, पाच जण दिवटी घेऊन पुढं पुढं आणि आमचे नवरदेव नवरी म्हणजे आमचे मावशीन काका हो, ते त्यांच्या मागं मागं. आम्ही सगळेजण तिथं गेलो आणि तिथं गेल्यानंतर देवांची पूजा झाली आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्या ठिकाणी आरती झाली. आरती झाल्यानंतर खंडोबारायांना परत एकदा सगळ्यांनी फुल भंडारा व्हायला.
राजा ज्योती पंचताराची आरती पंच अरे ओवाळ माळसा ओवाळ माळसा बानुबाई.
जय मल्हार.
जिकडं आपलं तोंड आहे ना तिकडे डोकं टेकवा.
कोटमा भरून आल्यावर वाघे बाबा लगेच ओरडले, चला देव आले दारामध्ये, चला देवाला ववाळा. मग काय, आमच्या आज्यांनी, पंज्यांनी, माम्यांनी, मावश्यांनी नवरदेव नवरीपाशी म्हणजे आमच्या मावशीन काकापाशी हो भलतीच गर्दी केली आणि पटापटा देवांवरून त्यांच्यावरून थोडे थोडे पैसे ओवळून तिथं वाघे बाबांना दक्षिणा दिली. एकदा का कोटमा भरला, मंडळी कुठं जेवायला दम काढीत असती बाई. ये पा इकडं लगेच चिल्लर पार्टीन पंक्ती धरल्या, त्या आता इतक्या भुकावल्या होत्या का बस. या पंक्तीला मामा लोक बसले होते, ते म्हणे वा वा तू फक्त तिकडं तर पुरींचाच व्हिडिओ काढ. म्हणलं चला भाऊ तुम्हालाही घेऊ व्हिडिओ मध्ये, तुमची तरी इच्छा पुरी होईल. मंडळी मग दिसले का नाही मामा ते आमच्या व्हिडिओ मध्ये? इकडं मामा त्यांना व्हिडिओ घेतलं आणि तिकडं माम्या आणि मावशा म्हणायला लागल्या आम्ही राहिलो ना. म्हणलं चला तुम्हालाही घेऊ व्हिडिओ.
माम्या मावश्या इकडे पाच चला, असं करा, जेवायला बसलो म्हणा आम्ही.
मंडळी इथं माम्यांना आणि मावशांना व्हिडिओ मध्ये दाखवता दाखवता आमचं जेवण तसंच राहायचं भो. चला मग काय आम्ही बसलो पंक्तीला. पंक्तीला काय आमच्या आवडीचाच मेनू होता, तो म्हणजे कढी भात आणि लापशी. मग काय पटापटा कढी भात वरपला. मंडळी तुम्हाला आवडती का नाही कढी भात, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मंडळी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय, परत भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.